नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रेम का मिळत नाही. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा प्रश्न केवळ भावनिक वेदनाचा नाही, तर तो सामाजिक, मानसिक, सांस्कृतिक आणि वैयक्तिक घटनांशी जोडलेला आहे. नंबर 1, अपेक्षांचा अतिरेक. आजच्या काळात प्रेमाबद्दलच्या अपेक्षा प्रचंड वाढल्या आहेत. चित्रपट, मालिका, सोशल मीडिया यात दाखवले जाणारे प्रेम वास्तवापेक्षा अधिक रंगवलेले असते. प्रत्येकाला परिपूर्ण जोडीदार हवा असतो. दिसायला सुंदर, आर्थिकदृष्ट्या स्थिर, समजूतदार, नेहमी वेळ देणारा, रोमॅन्टिक आणि तरीही स्वातंत्र्य देणारा. या अतिशय उच्च अपेक्षामुळे समोर असलेली खरी माणसे आपल्याला अपुरी वाटू लागतात. परिणामी प्रेम मिळण्याऐवजी शोधातच आयुष्य निघून जाते. नंबर 2, आत्मप्रेमाचा अभाव. प्रेम मिळवण्यासाठी सर्वात आधी स्वतःवर प्रेम करणे गरजेचे असते. स्वतःवर प्रेम करा, मग दुसऱ्यावर करायला शिका. अनेक जण स्वतःबद्दल न्यूनगंड बाळगतात. दिसण्याबद्दल, यशाबद्दल, क्षमतेबद्दल. मी प्रेम करण्यायोग्य नाही ही भावना मनात खोलवर रुजलेली असती. अशा वेळी समोरच्याने कितीही प्रेम दिले तरीही ते स्वीकारण्याची मानसिक तयारी नसते. आत्मप्रेमाचा अभाव हा प्रेम न मिळवण्यामागचा एक मोठा अडथळा आहे. नंबर 3, संवादाचा अभाव. प्रेम नात्याचा पाया म्हणजे संवाद. पण आज संवादाऐवजी गैरसमज वाढत आहेत. मोबाईल, सोशल मीडियामुळे संपर्क वाढला असला तरी प्रत्यक्ष संवाद कमी झाला आहे. भावना व्यक्त न करणे, ऐकून न घेणे, गृहीत धरून वागणे ह्या सवयी प्रेमाला कमकुवत करतात. जेव्हा मनातले बोलता येत नाही, तेव्हा नात्यामध्ये अंतर निर्माण होते आणि प्रेम हरवून जाते. भीती आणि भूतकाळातील जखमा. अनेक लोक भूतकाळातील वाईट अनुभवामुळे प्रेमापासून दूर राहतात. फसवणूक, अपमान, नाकारले जाणे ह्यामुळे मनात भीती निर्माण होते. पुन्हा दुखावले जाऊ नये म्हणून ही भीती हळूहळू भिंत बनते. समोर प्रेमाची संधी असली तरी ती स्वीकारण्याचे धैर्य राहत नाही. परिणामी प्रेम मिळत नाही, कारण आपणच त्याचे दरवाजे बंद करून ठेवलेले असतात. नंबर 5, समाज आणि संस्कृतीचा दबाव. जर भारतीय समाजात प्रेमाला अनेक अटी आणि नियम आहेत. जात, धर्म, आर्थिक स्थिती, कौटुंबिक प्रतिष्ठा. अनेकदा दोन माणसांमध्ये खरे प्रेम असूनही समाजाच्या दबावामुळे ते व्यक्त करता येत नाही. कुटुंबाची भीती, बदनामीची चिंता, भविष्याची अनिश्चितता ह्या सगळ्यामुळे प्रेम दडपले जाते. अशा वेळी प्रेम मिळाले नाही असे वाटते, पण प्रत्यक्षात ते मिळूनही स्वीकारले जात नाही. नंबर 6, स्वार्थ आणि व्यावहारिकता. आजच्या स्पर्धात्मक युगात नात्यामध्येही व्यावहारिक दृष्टिकोन वाढला आहे. प्रेमापेक्षा फायदा, स्थैर्य, सोय यांना जास्त महत्त्व दिले जाते. मला याच्याकडून काय मिळाले हा प्रश्न प्रेमाच्या आधी येतो. स्वार्थी अपेक्षा पूर्ण न झाल्या की प्रेम संपते. जिथे निस्वार्थ भावना नसते, तिथे खरे प्रेम टिकत नाही.
नंबर 7, संयमाचा अभाव. प्रेम हे हळूहळू फुलणारे फूल आहे. त्यासाठी वेळ, समज आणि संयम लागतो. पण आज सगळे काही पटकन हवे असते. यश, पैसा, नाती. थोडी अडचण आली की नाते सोडून देण्याची प्रवृत्ती वाढली आहे. संयम नसल्यामुळे प्रेमाला खोलवर रुजण्याची संधीच मिळत नाही. नंबर 8, स्वतःची ओळख न ठरलेली असणे. जो स्वतःला ओळखत नाही तो दुसऱ्यावर खरे प्रेम करू शकत नाही. स्वतःच्या इच्छा, मूल्ये, ध्येय स्पष्ट नसतील तर नात्यामध्ये गोंधळ निर्माण होतो. आपण काय आहोत आणि काय हवे आहे हेच माहीत नसेल तर योग्य व्यक्ती ओळखणेही कठीण जाते. त्यामुळे प्रेम मिळत नाही किंवा मिळाले तरी टिकत नाही. नंबर 9, प्रेमाची चुकीची व्याख्या. अनेक जण प्रेम म्हणजे मालकी हक्क, सतत लक्ष देणे, संयम घेणे असे समजतात. पण खरे प्रेम म्हणजे विश्वास, स्वातंत्र्य आणि स्वीकार. चुकीच्या व्याख्येमुळे नात्यामध्ये ताण वाढतो. जेव्हा प्रेम बंधन बनते तेव्हा ते नष्ट होते. नंबर 10, उपाय आणि आशा. प्रेम का मिळत नाही याचे उत्तर शोधताना निराश होण्यापेक्षा आत्मपरीक्षण करणे गरजेचे आहे. अपेक्षा कमी करणे, संवाद वाढवणे, भूतकाळातून शिकणे, स्वतःवर प्रेम करणे ह्या गोष्टी केल्या तर प्रेमाची शक्यता नक्कीच वाढते. प्रेम शोधायचे नसते, ते घडून द्यायचे असते. प्रेम न मिळण्यामागचे एकच कारण नसते, ती अनेक घटकांची गुंफण असते. कधी आपण स्वतः जबाबदार असतो, तर कधी समाज, तर कधी परिस्थिती. पण प्रेम ही मानवी जीवनाची गरज आहे आणि ती पूर्णपणे अशक्य नाही. योग्य वेळी योग्य व्यक्तीसोबत योग्य समजुतीने प्रेम नक्कीच मिळते. गरज आहे ती फक्त मन उघडणे ठेवण्याची आणि प्रेमावर विश्वास ठेवण्याची. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला हा व्हिडिओ. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन.